बांगलादेशमध्ये सध्या सुरू असलेल्या अल्पसंख्याक हिंदूंच्या अनन्वित अत्याचाराच्या विरोधात सबंध देशात 10 डिसेंबर रोजी निषेध व्यक्त करण्यात येणार आहे आणि याच विषयी आवश्यक नियोजनासाठी काल 4 डिसेंबर रोजी हनुमान मंदिर येथे बैठक पार पडली. खेड तालुका सकल हिंदू समाज, विविध ज्ञाती प्रमुख, मठ मंदिर यांचे विश्वस्त, विविध उपासना केंद्र यांचे प्रमुख प्रतिनिधी, राजकीय पक्षांचे प्रतिनिधी, वारकरी संप्रदायाचे तालुक्याचे प्रमुख, हिंदुत्ववादी संघटना, व्यापारी संघटना पदाधिकारी, देशहितासाठी काम करणाऱ्या भारतीय नागरिक संघाचे प्रमुख, ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, पेन्शनर्स असोसिएशनचे पदाधिकारी, डॉक्टर्स असोसिएशनचे पदाधिकारी, वकील संघटनेचे पदाधिकारी, केमिस्ट संघटनेचे पदाधिकारी, विविध समाज उपयोगी काम करणारे क्लब यांचे पदाधिकारी, दहीहंडी पथकांचे प्रमुख, गणेशोत्सव मंडळाचे प्रमुख, याचबरोबर नवरात्र उत्सव मंडळांचे प्रमुख, शिवजयंती उत्सव समिती प्रमुख आणि अन्य सर्वच संघटनांचे प्रमुख पदाधिकारी यांची तात्काळ बैठक काल आयोजित करण्यात आली होती. तरी काल वैश्य हनुमान मंदिर खेड येथे संध्याकाळी 5:30 वाजता या बैठकीला सुरुवात झाली आणि या बैठकीमध्ये बांगलादेशमधील सर्वच हिंदूंवरती हिंदू धर्माच्या आधारावर होत असलेले अनन्वित जिहादी अत्याचार थांबावे यासाठी तसेच बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढण्यासाठी सज्ज होण्यासाठी 10 डिसेंबर या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रातील स्थानिक तहसीलदारांना निवेदन देण्यासाठीचं नियोजन आखण्यात आलं.
बांगलादेशमध्ये अल्पसंख्याकांवर चाललेली जे काय अत्याचार आहेत त्या अत्याचाराच्या विरुद्ध सबंध भारत देशामध्ये 10 डिसेंबर या दिवशी मानवाधिकार दिनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर त्या अत्याचाराच्या विरुद्ध एक निषेध आयोजित केलेला आहे. तशाच प्रकारे खेड शहरातही त्या निषेधाचं आयोजन केलेलं आहे. सकल हिंदू समाज असेल किंवा सर्व हिंदू भारतीय नागरिक असतील या सगळ्यांना एकत्र घेऊन विश्व हिंदू परिषदेच्या नेतृत्वात आपण हा निषेधाचं आयोजन खेडमध्ये करत आहोत. त्या संबंधातली आजची बैठक ही हनुमान मंदिरात आयोजित केलेली होती. त्या बैठकीसाठी हिंदू ज्ञाती बांधव, विविध संघटनांचे पदाधिकारी आणि मठमंदिरांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा जी काही सगळी पदाधिकारी मंडळी आहेत ही सगळी एकत्रित येऊन त्याचं नियोजन केलेलं आहे. पुढील दिवसात शहरामध्ये आणि गावातल्या खेडमधील विविध खेड तालुक्यातील विविध गावात हा संदेश आपण पोहोचवणार आहोत आणि 10 तारखेला खेडमध्ये मोठ्या प्रमाणावर सर्व भारतीय नागरिक एकत्र येऊन या बांगलादेशमध्ये चाललेल्या अल्पसंख्याकांवरील अत्याचाराच्या बाबतीत निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.